राजापूर फाट्याजवळ नवापूर नाशिक बसचा अपघात. सविस्तर वृत्त असे की काल रात्रीच्या सुमारास राज्य परिवहन महामंडळाची बस क्रमांक MH 20 BL 4122 Navapur Nashik मार्गावर धावत असताना चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने बस चालकाने ट्रॅक्टर क्रमांक MH 18 N 8459 याला मागून धडक दिल्याने हा अपघात घडलाय. यात कमीत कमी 21 ते 22 प्रवासीसह चालक, वाहक जखमी झाले आहेत. जखमी सटाणा ग्रामीण रुग्णालयात तसेच सटाणा येथील अपेक्स हॉस्पिटल आणि सिम्स हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. सदरचा पंचनामा ताराबाद पोलीस ठाण्याच्या अंतर्गत करण्यात आला आहे. या भीषण अपघातात चालक श्री दिनेश श्रावण कुवर, वय 40 वर्ष, राहणार कोकणगाव साक्री यांचे दात ओठांमध्ये घुसले असून हाताला खरचटले आहे. छातीला उजव्या बाजूस व पोटामध्ये मार बसला असून उपचाराकरिता पिंपळनेर येथे हलविले आहे. त्यांच्यासोबत त्यांचे लहान बंधू उपस्थित आहेत आणि वाहक श्री शिवाजी सोमा बागुल, वय 45 वर्ष, राहणार आंबापाडे यास डोक्याला जखम झाली. नाकाला, जबड्याला व पायाला मोठ्या प्रमाणात मुका मार लागला असून उपचाराकरिता अपेक्स हॉस्पिटल सटाणा येथे दाखल केले आहे. संपादक प्रेमेंद्र पाटील, HELLO NAVAPUR NEWS, Navapur.